आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस या दोनशे अठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय आमदार विक्रमसुधारा सावंत यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी खास सभेला उपस मार्गदर्शन करण्यासाठी आलेले मान्य खासदार इम्रान प्रतापगडी आणि उपस्थित स्टेजवरील महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आपण या जत तालुक्यातून परिसरातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र माता भगिनी प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया दोन हजार चोवीस ची निवडणूक ही जत तालुक्यातल्या अस्मितेचे आणि स्वाभिमानाची निवडणूक आहे इतकंच सांगतो मी मी गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये या जत तालुक्यामध्ये पंचायत समिती असेल मार्केट कमिटी असेल जिल्हा मध्यवर्ती बँक असेल याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची कामं करण्याचा प्रयत्न केला आम्हाला विधानसभेसाठी दोन हजार एकवीस ची निवडणूक झाल्यानंतर हो, सांगण्यात आले की तुम्ही विधानसभेची तयारी करा आपल्याला उमेदवारी घेऊ त्यामुळं की दोन हजार एकवीस पासून या तालुक्यामध्ये निवडणूक करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत होतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला मुंबईला बोलवलं जात होतं त्यावेळी सांगायचं की तुम्ही मध्ये आहे तुमची उमेदवारी निश्चित आहे तुम्ही काम करा चांगलं गावोगावी पोहोचा गावोगावी योजना करा त्याच्यामुळे वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला परंतु या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व मेरिटमध्ये असताना भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या संघटना आहेत मग आर एस एस असेल हानलम संस्था असेल त्यांचा सर्वे असेल यामध्ये मध्ये असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी या जत मध्ये अन्याय केला आणि त्याच्या नावाखाली या ठिकाणी गोपीचंद पळकर सेट यांना उमेदवारी दिली हा जत तालुक्यावरचा अन्याय आहे बंधून या जत तालुक्यामध्ये दोन लाख नव्वद हजार एकोणपन्नास मतदार आहे की एक सुद्धा उमेदवार या भारतीय जनता पार्टीला जत तालुक्याला मिळू नये दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल याचा बदला घेण्यासाठी आम्ही सन्मान्य विक्रमशे दादा सावंत यांना पाठिंबा देण्याचा निर्णय आहे की <प्थाँगा> जत तालुक्याची अस्मिता आहे हा जत तालुक्याचा स्वाभिमान आहे हा जर जपायदा झाला जा तर आपण एका चांगला व्यक्तीच्या पाठिंबा उभा राहिलं पाहिजे आणि या जत तालुक्यातल्या स्वाभिमानी गरीब जनतेला न्याय देण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे आज काय अवस्था आहे जत मध्ये प्रचाराच्या गावोगावी तुम्ही बघा पंधरावीस गाड्या त्यांच्या बाहेर नेतात एका गाडीमध्ये ढोल असतोय एका गाण्यामध्ये हलग्या सेम लोक असतात एका गाडीमध्ये फटाकडे असतात एखाद्या तिल्ल्यासारख्या छोट्या गावामध्ये जरी गेलं तर पहिल्यांदा जाऊन लोक उभारतात उमेदवार येणार आहे म्हणून पहिल्या फटाकड्या वाजवायच्या वाजवत जायचं गावची माणसं चार आणि यांची माणसं चारशे आणि नाही काय या पळकरांच्या सभेला मोठा प्रतिसाद काय प्रतिसाद आहे अरे बंधुन हा जत तालुका स्वाभिमान आहे जथा ना काना मात्रा वेलांटी उकार नाहीये पण जथ हा स्वाभिमान जपणारा तालुका आहे या तालुक्यातला भूमिपुत्र आहे या भूमिपुत्राच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका आम्ही घेतली आहे तर त्या भूमिकेशी आपण सर्वांनी ठाम राहावं अशी आपल्याला विनंती करतो निश्चितपणानं दादानी पाच वर्षामध्ये हे काम केलंय ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं केली परंतु आता आणखीन आपल्याला जर काम करायचं असेल तर आता कोल्हे साहेबांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येणार आहे त्यामध्ये नामदार जयंत पाटील साहेब मोठे मंत्री असणार आहेत आदरणीय बाळासाहेब कदम साहेब मंत्री असणार आहेत त्यावेळी आपला तालुक्यातला सत्ताधारी आमदार सुद्धा सत्तेच्या पाठीमागे उभा राहणारा पाहिजे म्हणजे <प्थाँगा> म्हणजे अप, आपल्याला आपल्याला असणाऱ्या योजना आपल्याला असणारं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करता येईल आणि या सर्व तालुक्याच्या हितासाठी तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी जावं या भूमिकेतून आम्ही विक्रमदानाच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतलाय आम्ही काही भाजप सोडलेलं नाही आम्ही भारतीय जनता पार्टीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत आम्ही भारतीय जनता पार्टीने जत वर केलेला अन्याय त्या जत वर केलेले हुकुमशाही हे करण्यासाठी हे दूर करण्यासाठी आम्ही विक्रमदादाच्या उभा राहिलेला राए आहे बंधुनो ज्यावेळी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर चंद्रकांत दादा घरी आले त्यांनी सांगितलं प्रकाश तुझा काय झालेला खर्च देतो सत्ता आली की एखादं महामंडळ देतो आणि जत चालुक्याची सगळी प्रचार यंत्रणा तुम्हाला माहिती आहे सगळी तुमच्या ताब्यात देतो भारतीय जनता पार्टी तुमच्या ताब्यात देतो मी म्हटलं साहेब सगळं देशील पण माझा स्वाभिमान या जत तालुक्याला कोण जपणार आहे दोन वर्ष आमदार आहेत दोन का अडीच वर्ष विधान परिषदेचे आमदार आहेत मग ते आमदार असताना आमच्या तालुक्यावरती अन्याय का आमच्या तालुक्यावरती कोण माणूस नाही का या भावनेतून आम्ही दादाना पाठिंबा दिलाय बंधून त्याच्यामुळे कुणीही शंका बाळगू नका फक्त देवेंद्र फडणवीस साहेब सोडले तर महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याच्या आमच्या सगळ्या स्वाभिमानी कार्यकर्त्याला पाठिंबा आहे सांगली जिल्ह्यात जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा आम्हाला प्रकाश केले जत तालुका स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानाच्या पाठीशी उभं राहिलोय म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे कोणत्या पार्टीचा कोणत्या गटाचा कोणत्या व्यक्तीचा म्हणण्यापेक्षा या जतच्या स्वाभिमानासाठी येत्या वीस तारखेला विक्रमदादांचं चिन्ह आहे हात म्हणजे आताचा पंजा या पंजाच्या समोरचं बटन दाबा गेल्या वर्षी दादाना पस्तीस हजाराचं मताधिकी होतं यावेळी पस्तीस हजारापेक्षा जास्त मताधिकी द्यावं आणि असलेल्या पार्सल आपण परत पाठवून देऊन आपला स्वाभिमान जपूया अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय जा हिंद जय महाराज धन्यवाद यानंतर या सभेला संबोधित करण्यासाठी लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा